Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज गुरुपौर्णिमा, सगळ्यांच्याच घरी गुरुपौर्णिमेनिमित्त कामाची, मंदिरला जाण्याची धावपळ सुरू असेल. तसेच माझी पण घरातली कामं आवरले म्हणजे अर्धवट झाली आहेत. मग त्यानंतर म्हटलं आधी आपण स्वामींच्या मठात जाऊन येऊ, त्यानंतर बाकीची कामं करू. मग मी स्वतःची आवरावर तयार केली, तयार झाले. हे बघा अशी, एवढे काही जास्त नाही. मग मी घरातली पूजा करून घेतली. पूजा पण माझं आणखीन पारायण बाकी होतं, एक दिवसाचं पारायण होतं माझं. फक्त देवपूजा केली, स्वामींना खीरचा नैवेद्य दाखवला, घरातली छोटीशी माझी साधी पूजा करून मग त्यानंतर स्वामी मठात जाण्यासाठी मी निघाले होते. मग त्यासाठी अगरबत्ती, फुलांचं, मला बाहेरून फुलांचा हार विकत आणणं झालं नाही, कारण की खूप गडबड होती. मग मी घरातच जे फुलांचं झाड आहे ना, तेच फुलं घेऊन हार तयार केला होता. दरवाजामध्ये अशी मी छोटीशी रांगोळी काढली. मग आम्ही निघालो. आधी बसने आलोत, कारण की स्वामींचं मठ आमच्या घरापासून बरंच थोडंसं लांब आहे. त्यामुळं कसं झालं ना, बस लवकर भेटली नाही. मग बस न भेटल्यामुळं म्हटलं आरतीचा टाईम निघून गेल्यावर आपण जाण्यात काही अर्थ नाही. मग आम्ही सर्वजण ऑटोने आलो. ते मंदिर कसं असं खूप वर आहे स्वामींचं, असं वरती चढून जावं लागतं. मग आम्ही आलो तर हे बघा तुम्ही मंदिर बघू शकताय, स्वामींचं मठ किती सुंदर, इतकं शांत वातावरण असतं ना तिथलं. हे बघा श्री स्वामी समर्थ मठ. ही बाहेर जी ना कमळाची पानं आहेत बघा. गेल्या वेळेस आम्ही आलो ते इतकी सुंदर कमळ लागले होते ना त्यात, आज नाही आहेत. आतमध्ये मठामध्ये गर्दी बघू शकताय तुम्ही. आज गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे मठात स्वामींच्या खूप गर्दी आहे. आम्हाला वाटलं होतं स्वामींची आरती भेटते की नाही आम्हाला, पण आरती भेटली. त्यानंतर आम्ही बरोबर मंदिरात आलो, बरोबर त्याच टायमाला स्वामींची पालखी निघाली होती. आम्ही मंदिरात प्रवेश केला, मग त्यांनी पण स्वामींची पालखी घेऊन तिथं शंकराचार्यांचं एक मठ आहे, त्या मठा म्हणजे मंदिराच्या भोवतालून त्या मठाला प्रदक्षिणा घालून पूर्ण परत असं मंदिराच्या भोवती फिरून स्वामींची पालखी मंदिरामध्ये मठामध्ये घेऊन जातात अशा प्रकारे. हे बघा मग आता ही पालखी, मग आम्ही पण तिथं आधी मठात स्वामींचं दर्शन घेतलं, मग पालखीसोबत प्रदक्षिणा घालत होतो. हे बघा शंकराचार्य महाराजांचं मठ आहे, इथं स्वामींची पालखी घेऊन आलं. इथे 2 मिनटं अशी पालखी टेकवली जाते, त्यानंतर पुन्हा असं गोल त्या शंकराचार्यांची जी आतमध्ये मूर्ती आहे त्याच्या भोवतालून प्रदक्षिणा घातली जाते. प्रदक्षिणा घालून पुन्हा मंदिराच्या भोवतालून मठामध्ये पालखी घेऊन जाते. तुम्ही बघू शकता बघा शंकराचार्य महाराजांची मूर्ती किती सुंदर आहे. ही अशी गोल फिरून पालखी पुन्हा बाहेर चालली. आम्ही पण इथं थांबून दर्शन घेतलं. त्या पादुकांना हळदी कुंकू वाहून पाया पडलो. गर्दी इतकी होती ना, शूट व्यवस्थित करता आलं नाही, पण जेवढं होईल तेवढं म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. हळदी कुंकू मी पादुकांना लावून घेत होते, त्यामुळे तुम्हाला कॅमेरा हलताना दिसत असेल.
हे आम्ही सर्वजण गेलो होतो तिथे. मग आम्ही पण पालखीच्या भोवताली श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाचं जप नामस्मरण करत पालखी भोवताली आम्ही पण चाललो होतो. बघा किती सुंदर आहे शंकराचार्य महाराजांची मूर्ती. बघू शकता भाविकांची गर्दी अशीच, कोणी येत होतं कोणी जात होतं, कारण की गुरुपौर्णिमा त्यामुळं भाविकांची गर्दी खूप. मग त्यानंतर पालखी मठामध्ये घेऊन आलो आम्ही. हे बघा गर्दी. मग आरती वगैरे झाली. इथे तुलादान होत होतं. एक तिथे एक स्वामी होते, मला त्यांचं नाव एवढं आठवत नाही आहे, पण त्या स्वामींचं पैशाने तुलादान केलं जात होतं. कारण की आता माहिती नाही त्यांची काय म्हणजे नवस होता की काय, पण ते करत होते नवस पूर्ण म्हणू शकता तुम्ही त्याला. हे बघ आम्ही पण मग आतमध्ये गेलो, स्वामींचं पुन्हा एकदा दर्शन घेतलं. हे बघा गर्दी किती आहे तुम्ही बघू शकताय. स्वामींची मूर्ती इतकी सुंदर आहे ना, किती बघितली ना तरी पण बघतच राहावं वाटतंय. बघा तुम्ही पण दर्शन घ्या, किती सुंदर स्वामींची मूर्ती आहे. त्यानंतर मी जो हार करून नेला होता ना, हा बघा पांढऱ्या फुलांचा, तो खाली महादेवाला घातला होता, किती सुंदर दिसतोय. मला स्वामींच्या गळ्यात घालायचं होतं, पण ठीक आहे ना, स्वामींच्या गळ्यात घातलं काय महादेवांचे सगळे रूप तर स्वामींचेच. त्यानंतर हे बघा पालखीमध्ये स्वामी बसलेत, किती सुंदर दिसत आहेत स्वामी. त्यानंतर मी तुम्हाला बोलले होते ना की तुलादान होत होतं, हे त्याची छोटीशी व्हिडिओ मी काढली होती. हे इथं स्वामी आहेत, त्यांना बसवलं होतं. त्यानंतर पैशाने त्यांचं वजन केलं जात होतं. बघू शकताय तुम्ही अशा प्रकारे. हे जे तुम्हाला दिसते ना, म्हणजे त्यांच्या वजनाएवढे पैसे त्यांनी आणले होते, सुट्टे पैसे होते ते, त्या सुट्ट्या पैशांनी त्यांचं तुलादान केलं जात होतं अशा प्रकारे. त्यानंतर आम्ही थोडा वेळ इथं बसून सर्व दर्शन घेऊन प्रसाद घ्यायला निघालो. हे बघा प्रसाद. हे इथं आधी एंट्री केल्यावर ज्यांना पण अन्नदान करायचं असेल, ज्यांची इच्छा असेल ते इथं रिसिप्टमध्ये ज्यांना जेवढी देणगी द्यायची असेल, फुल ना फुलाची पाकळी त्याप्रमाणे ते देत होते. आम्ही पण आमच्याने जेवढं शक्य झालं तेवढं अन्नदान केलं. आणि इथे कसं असं एंट्री करावीच लागते. आम्ही म्हटलो की आम्हाला नाव नाही लिहायचं, पण ते